नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, हिंदू नववर्षाची सुरुवात म्हणजे गुढीपाडवा. आपल्या महाराष्ट्रात गुढीपाडव्यापासूनच नवीन वर्षाची सुरुवात होते. आपल्या हिंदू कालदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच वसंत ऋतूच्या पहिल्या दिवसाला गुढीपाडवा आपण साजरी करत असतो. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. त्यामुळे हा दिवस अत्यंत शुभ तसेच फलदायी मानला जातो. गुढीपाडव्याच्या विषयी काही महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. धार्मिक मान्यतेनुसार ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती केली. या शुभ मुहूर्तावर विश्वाचे निर्माते ब्रह्मदेवांची पूजा केली जाते. शुभ मुहूर्त चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी प्रारंभ एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी होणार आहे. तर तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी ही तिथी समाप्त होणार आहे. त्यामुळे गुढीपाडवा तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाईल. या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून तीस मिनिटांपासून ते तीन वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत असेल. संध्याकाळची वेळ सहा वाजून सदोतीस मिनिटांपासून ते सात वाजेपर्यंतची शुभ असणार आहे. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून एक मिनिटांपासून ते बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असेल. निशिता मुहूर्त सकाळी बारा वाजून दोन मिनिटांपासून ते बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंतचा राहील. गुढीपाडव्याच्या दिवशी शुभ संयोग जुळून आलेले आहेत. या दिवशी इंद्रयोग तयार होत असून संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत हा योग असेल. या योगात शुभ कार्य केल्याने कार्यसिद्धी होऊन यशप्राप्ती होते आणि ब्रह्मदेवांचे अनेकोत्तम आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. या शुभ मुहूर्तावर सर्वार्थ सिद्धी योगाचाही योगायोग होत आहे. एकतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून पस्तीस मिनिटांपासून ते सहा वाजून बारा मिनिटांपर्यंत सर्वार्थ सिद्धी योग असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सर्वार्थ सिद्धी योगाला शुभ कार्यासाठी सर्वोत्तम काळ मानला जातो. तर मंडळी, आपण जिथं गुढी उभारणार असाल ती जागा स्वच्छ करून घ्यावी. ग्रामीण भागात शेणाने ती जागा सारवली जाते, त्यावर सुंदर रांगोळी काढली जाते. पण शहरी भागात दरवाजापुढे जर जागा असेल तर तिथे तुम्ही गुढी उभारू शकता, नाही तर गॅलरीत देखील गुढी उभारली तरीही चालेल. ज्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध जागा असेल त्या ठिकाणी तुम्ही गुढी उभारू शकता. आता आपण लागणारं साहित्य थोडक्यात पाहून घेऊया. तर एका ताटात आपण हळदी कुंकू घ्यावे. आरती करण्यासाठी कापूर, धूप, भस्म, तुपाचा एक दिवा, लाल वस्त्र, साखरेच्या गाठी, गुढी बांधण्यासाठी दोरा तसेच दोरीही तुम्ही घेऊ शकता. शक्यतोवर सुतळी घेऊ नये. फुलांचा हार, फुलं तसेच श्री गणेशांची व माता लक्ष्मीची मूर्ती पूजेसाठी घ्यावी. तर या दिवशी प्रसाद म्हणून गूळ आणि कडुलिंबाची पानं खायची असतात. एका तांब्यात स्वच्छ पाणी घ्यावं, फळं घ्यावीत, तसंच एक तांब्याही घ्यावा जो आपण गुढीवर ठेवणार आहोत. तर इथे कोरी साडी आपण घ्यावी किंवा रंगीत कापड तुम्ही घेतलं तरीही चालेल. शक्यतोवर साडी घेताना ती आपण नवीच घ्यावी, वापरलेली किंवा जुनी साडी गुढीसाठी वापरू नये. जिथं आपण जागा स्वच्छ करून घेतलेली होती तिथं सुंदर रांगोळी काढून मग आपण पाट ठेवावा. गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन वर्षाची सुरुवात होत असते असं मानलं जातं. घरामध्ये गुढी उभारल्याने वाईट शक्ती दूर राहतात आणि घरात सुखसमृद्धी येत असते. म्हणून विशेष करून गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वजण घराची विशेष साफसफाई करतात. सजावट करून घरातले वातावरण प्रसन्न व शुद्ध ठेवले जाते. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीचीही सुरुवात होत असते. नवीन वर्षाचा पहिला दिवस असल्याने स्त्री आणि पुरुषांनी पहाटे नित्य नेमाची कामे आटोपून स्त्री आणि पुरुषांनी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यनेमाची कामं आपण आटपून घ्यावीत. स्त्रियांनी घरासमोरील अंगण सारवून सुंदर रांगोळी काढावी. प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचं तोरण लावावं. घरात सर्व लहान मोठ्या मंडळींनी अंगाला सुवासिक तेल लावून स्नान करावे. नवीन कपडे परिधान करावीत. उत्तम प्रकारच्या फुलांनी आरास रचून देवघरातील देवांची पूजा पंचोपचारे संपन्न करावी. घरातील कर्ता पुरुषाने वेळूची म्हणजे बांबूची काठी आणून त्यास धुवून पुसून तिच्या टोकावरील बाजूस तांबडे वस्त्र आणि फुलांची माळ बांधावी व तांब्याही उलटे करून ठेवावा. साखरेच्या गाठी तसेच कडुलिंबाची पानेही त्यावर लावावी आणि रांगोळी काढलेल्या पाटावर किंवा चौरंगावर तुम्ही गुढी उभारावी. तर मंडळी, इथे पहा, आपण कोणतीही पूजा करण्याआधी दीप प्रज्वलित करून घेत असतो. थोड्या अक्षदांचा आसन देऊन आपण दीप प्रज्वलित करून घ्यावा. दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून दीपधूप दाखवावा. त्यानंतर श्री गणेशांची पंचामृत तसेच पाण्याने अभिषेक करून विधिवत पूजा करून घ्यावी. कुठलेही शुभ कार्य प्रारंभ करण्याआधी आपण श्री गणेशांची पूजाही करत असतो. तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही प्रतिकात्मक सुपारीही घेतली तरीही चालेल. अभिषेकादरम्यान वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप आपण करावा आणि विड्याच्या पानावर श्री गणेशांची स्थापना आपण करून घ्यावी. त्यानंतर गुढी उभारण्यासाठी आपण तांदळाच्या साहाय्याने स्वस्तिक काढावं. गुढीपाडवा हा दोन अक्षरांनी बनलेला शब्द आहे. गुढी म्हणजे स्वातंत्र्याची ध्वजा आणि पाडवा म्हणजे विजयध्वज. या दिवशी ब्रह्मदेवांनी विश्वाची निर्मिती केली होती. प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्षाचा वनवास पूर्ण करून रावणाचा वध केल्यानंतर श्रीराम माता सीता व लक्ष्मणासोबत अयोध्या नगरीमध्ये परत आले होते. तेव्हा अयोध्यावासियांनी गुढ्या तसेच तोरणं उभारून तो दिवस आनंदाने साजरी केला होता. तोच हा दिवस. मंडळी, नवीन वर्षाची सुरुवात नवीन विचार करा, नवीन चांगले संकल्प करा. सद्विचार सदाचार यांची झेप आकाशाला गवसणी घालून आपण ही सुरुवात करावी. तर इथं अक्षदा आणि फुलांच्या पाकळ्यांची आसन तयार करून त्यावर आपण हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्यानंतर गुढी त्यावर आपण उभारणार आहोत. श्री गणेशांसोबत माता लक्ष्मीचीही विधिवत पूजा करावी. आपण जो तांब्याचा कलश घेतला आहे त्यावर ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यावं, तसेच पाच रेषाही ओढून घ्याव्यात. तांब्यावर हळद अक्षदा लावून तोही आपण तयार करावा. गुढीवर हा तांब्या पालथा ठेवावा. तर तांब्या तयार करून त्यानंतर आपण गुढीला साडी नेसवावी आणि त्यासाठी आपण एक काठीही घेणार आहोत. गुढीपाडव्याच्या दिवशी ही तुम्हाला बाजारात सहज मिळून जाईल. ती सर्वप्रथम पाण्याने स्वच्छ करून घ्यावी. त्यानंतर गुढीला साडी नेसवण्याआधी काठीला आपण भस्माचे तीन तीन बोटे लावून घ्यावेत. या पद्धतीने काठीही तयार करून घ्यावी. आपण जी साडी घेतली आहे तिलाही हळदी कुंकू लावून घ्यावे. लक्षात घ्या, गुढीला आपण जी साडी परिधान करणार आहोत ती कोरीच घ्यावी, वापरलेली किंवा जुनी साडी आपण घेऊ नये. त्यानंतर गुढीला साडी नेसवावी. साडीचा एक सारख्या प्लेट पाडून त्यानंतर साडीचे ब्लाऊज पीस देखील आपण त्यामध्ये बांधून घ्यावे आणि आंब्याचा ढाळा, साखरेच्या गाठी, फुलाहार हे सर्व व्यवस्थित गुढीला बांधून त्यानंतर कलश आपण त्यावर पालथा ठेवावा. गुढी दिवसभर उभी ठेवायची असल्याने हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित बांधून घ्यावे आणि तांब्याही व्यवस्थित पालथा ठेवावा. त्यानंतर चौरंगावर गुढी उभी करून पूजा करून घ्यावी. हळदी कुंकू, अक्षदा, दीपधूप दाखवायचा आहे. त्यानंतर नैवेद्यही आपण तयार करून घ्यावा. गूळ आणि कडुलिंबाच्या पानांचा नैवेद्य या दिवशी प्रकर्षाने ठेवला जातो, त्याला विशेष महत्त्व हे आहे. त्यासोबतच तुम्ही भिजवलेली चणा डाळ देखील ठेवू शकता. गुढीपाडव्याच्या दिवशी पुरणपोळी, श्रीखंड पुरी, गुलाबजाम तसंच गोडाधोडाचे पदार्थ असाही साग्रसंगीत स्वयंपाक केला जातो आणि तो नैवेद्य गुढीला दाखवला जातो. तसेच साखरेचे असे गोलाकार कडेही बाजारात या दिवशी सहज उपलब्ध होतात. घरातील लहान मुलांच्या हातात ते घालून प्रसाद म्हणून खायला दिले जाते. आपल्या घराजवळ स्वामी समर्थांचे मंदिर असेल किंवा दुसऱ्या कोणत्याही देवतांचे मंदिर असेल तर तिथे तुम्ही साखरेच्या गाठी अर्पण करू शकता. गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन काम सुरू करणे हे शुभ मानलं जातं. या दिवशी घरातील धनधान्य तसेच पिकांचीही पूजा केली जाते. तसेच सोनं, नाणं, वाहन, नवीन वास्तू खरेदी किंवा घरात एखादी शुभ गोष्ट आणायची असेल तर तीही तुम्ही आणू शकता. तर या दिवशी नवीन कोऱ्या पंचांगाचे पूजन केले जाते. तर गुढी संध्याकाळी मावळत्या तर गुढी संध्याकाळी सूर्य मावळण्याआधी उतरवायची असते. जास्तीत जास्त चार वाजेपर्यंत ती उतरवून घ्यावी. शुभ संकेतांची चाहूल वाजवीत येणारा हा नववर्षाचा प्रथम दिवस उंबरठ्यानजीक येऊन ठेपलेला आहे. त्याच्या स्वागतासाठी सज्ज होऊया. या शुभ शकुनाची चाहूल घेऊन येणारा चैत्र पाडवा सरत्या वर्षाला निरोप देऊन नववर्षाची स्वागताची तयारी आपण करूया. तर अशा प्रकारे गुढी आपण उभारावी. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुढी आपण सकाळी जेवढ्या लवकर आपल्याला उभी करता येईल तेवढी करावी. एकदम बारा वाजेनंतर किंवा उन्हामध्ये गुढी कधीही उभारू नये. ही महत्त्वाची गोष्ट आपण प्रकर्षाने लक्षात घ्यावी. तर मंडळी, अशा प्रकारे गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी कशी उभारावी, त्याचबरोबर शुभ मुहूर्त तसेच शुभ संयोग कोणकोणते जुळून आलेले आहेत ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेतली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.